पर आय कर रहे थे मुंबई north
कौन सी सीट? ये सीट जहां मैं खड़ा हूं यही सीट है। मुझे मालूम नहीं उस बारे में, लेकिन
कल मीटिंग।
ना आज मीटिंग है शाम को, आज हम शाम को बैठेंगे, वेणुगोपाल जी आ रहे हैं, शरद पवार साहब भी आएंगे और मुझे लगता है लगभग सभी मामले सॉल्व हो गए हैं, सुलझा गए हैं। मुंबई की जो सीटें हैं उसके बारे में कोई डिस्प्यूट नहीं है। महाराष्ट्र की एक दो सीटें होगी, उसके बारे में शायद चर्चा हो सकती है, लेकिन सीट शेयरिंग लगभग पूरा हो गया।
Prakash Ambedkar बोल रहे हैं मुझे मीटिंग के लिए बुलाया नहीं गया आज की मीटिंग के लिए।
कंपनी जो पाकिस्तान की है, चाइना बॉर्डर पे काम कर रही है सर, उसका भी।
Prakash Ambedkar जी की मीटिंग को, prakash ambedkar जी हमारे महाविकास आघाड़ी के सदस्य हैं। पहले वाले मीटिंग में प्रकाश जी आए थे। आज जो हम बैठे हैं वो congress एनसीपी में थोड़ी बहुत जो बातें चल रही है उसके ऊपर चर्चा होगी। हमने vanchit bahujan aghadi को एक प्रस्ताव दिया है 4 सीट 4 जगह का। अब उनको विचार करना है उसके ऊपर, उनको विचार करके आना है कि ये 4 सीट हमने जो प्रस्ताव दिया है, जो उनने मांगी थी हमसे, जब तक उनका प्रस्ताव के ऊपर उनकी चर्चा पार्टी में नहीं होती तब तक हम क्या चर्चा करेंगे। लेकिन prakash ambedkar जी से भी हम अलग से चर्चा करेंगे।
सर, अमित शाह का बयान सर,
महाविकास आघाडीच्या बैठकीसाठी prakash ambedkar यांना निमंत्रण नाही असं ते म्हणतात आणि पाडापाडीच्या राजकारण होत असेल तर आम्हाला नको असं देखील ते बोलतात.
कोणी कोणाला पाडत नाही. हे पाडापाडीचं भूत कोणाच्या मानगुटीवरती का बसतंय मला माहीत नाही. महाविकास आघाडीमध्ये कोणीही कोणाला पाडापाडी करणार नाही. आम्हाला भाजपला पाडायचं आहे, आम्हाला हुकुमशाहीला पाडायचं आहे, हे prakash ambedkar साहेबांना माहिती आहे. आजची बैठक महाविकास आघाडी म्हणून होत नाही किंवा congress आणि राष्ट्रवादीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा होते आहे किंवा शिवसेना आणि काँग्रेसमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा बाकी आहे, त्या होत आहेत आणि त्या एकत्र होत नसून स्वतंत्रपणे होत आहेत. उद्या जर आम्हाला असं वाटलं की prakash ambedkar आणि आमच्यात काही चर्चा करणं गरजेचं आहे तर आम्ही व्यक्तिगतरित्या स्वतंत्रपणे करू. वंचित बहुजन आघाडीला आम्ही 4 जागांचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि त्या 4 जागा त्यांनी जी आम्हाला यादी दिली होती 27 जागांची, त्यातल्या 4 जागा आहेत आणि त्या 4 जागांवरती आता वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी आम्हाला कळवायचं आहे की या 4 जागासंदर्भात त्यांची भूमिका काय आहे. याच्यामध्ये बोलवण्याचा न बोलवण्याचा मान सन्मानाचा प्रश्नच येत नाही. आम्ही कोणाला एकमेकांना निमंत्रण देऊन बोलवत नाही. महाविकास आघाडी हे कुटुंब आहे, प्रत्येकानं कधी येऊन त्या बैठकीत किंवा आमच्या चर्चेत सामील होऊ शकता. समाज माध्यमातून, ट्विटरवरून, फेसबुकवरून कोणत्याही आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा कधीच केली जात नाही, आम्ही करत नाही, आपण पाहिलं असेल.